नमस्कार. ठरलं तर मग मध्ये आपण पाहत आहोत रविराजने प्रतिमाला फोटो दाखवले दाखवला ती बिथरते आणि मग तिला सावरत सावरत सायली तिला तिच्या रूममध्ये घेऊन येते आणि तिला थोडं शांत करण्याचा प्रयत्न करते आणि ती त्यांना बसवते कॉटवरती आणि त्यांना सांगते, हे बघा प्रतिमा आत्या, तुमचं हे घर तुमच्यावर खूप प्रेम करणार आहे, पण ते घेण्यासाठी तुम्हाला तुमचं मन अगोदर शांत करावं लागेल. अगोदर जेव्हा तुम्ही ह्या घरात होतात ना तेव्हा तुम्हाला खूप माणसांची सवय होती, लगबग, सगळं प्रेम, सगळ्या गोष्टीची खूप सवय होती. पण ना एवढ्या वर्षामध्ये तुम्ही सगळ्यांपासून दुरावल्या, त्याच्यानंतर तुम्हाला काहीच आठवत नाही. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सहन होत नाही, इतकी माणसं, इतकं प्रेम तुम्हाला सहन होत नाही ते मला दिसते. पण हळूहळू आता तुम्ही ह्या सगळ्यांची ओळख करून घ्या, सगळ्यांची माहिती करून घ्या. का कुणास ठाऊक, पण मला असं वाटतं तुम्हाला ते सगळं काही जुनं आठवेल. हे भरलं घर, हे सगळं काही तुमचं आहे, सगळं काही तुम्हाला सावरण्यासाठी उभं आहे आणि तुम्हाला खूप प्रेम करण्यासाठी प्रत्येक व्यक्ती इथे आसुसलेली आहे आणि ते प्रेम तुम्हाला मिळावं त्याच्यावर तुमचा अधिकार आहे. पण तुम्ही थोडा वेळ घ्या, मग आपण या गोष्टीवर बोलू. थोडं शांत व्हा, आराम करा, आता मी जाते असं म्हणून सायली किचनमध्ये निघून जाते. प्रतिमाला तिचं म्हणणं कळत असतं, तीही ॲडजस्ट करण्याचा आता सगळीकडे प्रयत्न करू लागते. पुढे आपल्याला असंही पाहायला मिळेल, सगळेजण हॉलमध्ये बसलेले असतात. प्रतिमा बिथरल्यामुळे सगळ्यांना टेन्शन आलेलं असतं, तिला काहीच आठवत नाही. आठवण करून देण्याचा प्रयत्न केला की ती अशी गडबडून जाते. मग सगळ्याजण तिला विचारतात, आता प्रतिमा बरी आहे ना? तेव्हा ती सांगते, हो आता शांत झाल्या आहे त्या. मग रविराज सायलीला म्हणतो, तुझं मी ऐकायला हवं होतं, मी अतिघाई करायला नको होती, सॉरी हं. तेव्हा ती म्हणते, ठीक आहे, सॉरी नका म्हणू, त्यांना थोडा आपण वेळ द्यायला हवा. आणि लगेचच आजीही म्हणते, जे झालं ते झालं, आता आपण तिला थोडा वेळ देऊ, तिच्याशी जास्त बोलण्याची घाई नको करायला. आणि सायलीही म्हणते, हळूहळू त्यांना सगळं आठवेल, फक्त त्यांना थोडा दे वेळ देण्याची गरज आहे. आणि अश्विन डॉक्टर म्हणूनही सगळ्यांना सांगतो, खरं तर ह्या परिस्थितीत आता आपण त्यांच्या मनावर जास्त दडपण नको आणायला, हळूहळू त्यांना सगळं काही आठवेल, घाई नको करायला आपण, असं म्हणत तो सगळ्यांना थोडी शांततेत घ्या असंही सांगतो. रविराजला ते सगळं कळतंय आणि ते म्हणतात, आता मी जास्त घाई करणार नाही, शांततेत घेईल. अस्मिता मात्र तिच्या नेहमीच्या टोमण्या टामण्यात बोलते की हिने काय जादू केली आहे, प्रतिमा आत्या हिला सोडून कोणालाही ओळख देत नाही, ही काही हिच्या रक्ताची आहे का, आपण रक्तमासाची असून ती आपल्याला ओळख देत नाही. तेव्हा सायली तिच्या प्रश्नाचं काहीच उत्तर देत नाही. पण सुमन म्हणते, खरंच तुझा खूप लळा लागला आहे वहिनीला आणि वहिनीची तूच काळजी घेऊ शकते असंही बोलू लागते. आणि इकडे लगेचच प्रियाही तिची नाटकं सुरू करते, माझी आई माझ्याशी बघत नाही, बोलत नाही, प्रेम करत नाही, या सायलीला सारखी चिटकून असते का कोणास ठाऊक, माझ्या आईचं प्रेम मला मिळेल की नाही असं बोलू लागते. आणि रविराज तिला म्हणतो, नक्कीच मिळेल, पण आता आपल्याला थोडं शांततेत घ्यावं लागेल, अतिघाई करता कामा नये. इकडे महिपत एका छोट्याशा मुलाला घेऊन घरी आलेला असतो, त्याच्यासोबत एरोप्लेन बनवत असतो, होड्या बनवत असतो, खूप छान त्या दोघांचा डाव रंगलेला असतो, खेळण्यामध्ये ते बिझी असतात. आणि पुढे आपल्याला असे पाहायला मिळतं, साक्षी त्यांना येऊन विचारते, हे कुठलं दृश्य मी पाहत आहे? एका छोट्याशा मुलासोबत माझे माझे बाबा इतके छान खेळत आहे आणि कोण आहे हा मुलगा असं विचारल्यानंतर महिपत सांगू लागतो, हा माझा विमा आहे, इन्शुरन्स. आता हा काय भानगड आहे ही काही त्यांना तिला कळेना. ती म्हणते नक्की काय म्हणायचं आहे? तेव्हा ते तिच्याकडे खुणवतात, थोडी शांत राहा. त्या मुलाला महिपत चॉकलेट देतो आणि लपाछपी खेळायची आहे, तू इथे लपून राहा, जोपर्यंत मी तुला बोलवत नाही तोपर्यंत बाहेर यायचं नाही असं त्या मुलाला समजवतात आणि जिन्याखाली लपवून ठेवतात. तितक्यात त्यांना दोन बावीस करोड रुपये ज्या व्यक्तीने दिले तो बिल्डर तिथे येतो. मला माझे पैसे लवकरात लवकर हवे असं म्हणत तिथे तो बोलू लागतो आणि महिपत म्हणतो, जर मी दिले नाही तर काय होईल मलाही माहिती आहे, तरीही मी तुम्हाला सांगतो, मी तुम्हाला तुमचे पैसे नक्की देणार आहे, पण अगोदर तुमच्या वस्तूंची काळजी घ्यायला शिका, तुमच्या वस्तू कुठे आहे कुठे नाही ते पहिले शोधा. आणि साक्षीला टेन्शन आलेलं असतं, हा काय डाव आहे अण्णांचा, तिला काही समजत नाही. पुढे आपल्याला असं पाहायला मिळतं, नागराज घरी येतो आणि दादाला आनंदाची बातमी आणली आहे असं सांगू लागतो. आता नक्की काय झाले म्हणून कोणाला काही समजत नसतं. मोठीशी बॅग घेऊन नागराज तिथे येऊन पोचतो आणि तिथे ठेवून तो दादाला सांगू लागतो, दादा तुला एक आनंदाची बातमी द्यायची आहे, आपले चोरीला गेलेले दागिने आपल्याला परत मिळाले आणि अजिबात टेन्शन घेऊ नको, प्रतिमा वहिनीचा पायगुण बघ किती शुभ आहे, त्या पायगुणाने आपले सगळे दागिने आपल्याला पुन्हा वापस मिळाले. सगळ्यांना उत्सुकता असते पाहण्याची आणि ते सगळे दागिने तो नागराज रविराजला दाखवू लागतो. हे तर प्रतिमाचे सगळे दागिने खरंच परत मिळाले. आता हे कुठे आणि कसे विचारल्यानंतर तो सांगू लागतो, अरे दादा सकाळीच ना सोनाराचा माणूस आला होता, त्याने हे सगळे दागिने मला आणून दिले आणि सांगितलं की ते पॉलिशला दिले होते सुमनने. आता हा सुमनवर उलटवलेला नागराजचा डाव प्रियाच्या लक्षात येतो. ती म्हणते, अच्छा तर ह्या पद्धतीने घरात दागिने घुसवले, आता दागिने कसे सापडले हे कोणाला कसे सांगणार, तर ही आयडिया लावली नागराजने असं तिला लगेच क्लिक होतं. तो सांगत असतो की सुमनने हे काही दिवसांपूर्वी दागिने पॉलिशला दिले आणि त्याच्यानंतर ते दागिने आज आले, ती विसरून गेली. अरे दादा किती वेंदळी आहे, तुला माहिती आहे ना ती. पण तितक्यात प्रताप म्हणतो, असं कसं होऊ शकतं, एखादी व्यक्ती एवढी मोठी गोष्ट नाही विसरू शकणार आणि एवढे दागिने यांची कंप्लेंट वगैरे झाली तरीही तिला आठवलं नाही, असं कसं, नक्कीच काहीतरी गोंधळ आहे. पण सुमनही म म्हणत असते, मला तर आठवतच नाही मी कधी दिले आणि क काय झाले, खरं सांगते भाऊजी माझं ऐका. तेव्हा मात्र नागराज लगेच पटकन असं करत तिला म्हणतो, शांत राहा, अगं तू विसरली असशील, तू वेंधळी, आम्हाला माहिती आहे, तू टेन्शन घेऊ नको, आता दागिने मिळाले ना, असे मोठे मोठे डोळे वटारून तिच्याकडे पाहत तिला खुणवतो आणि गप्प राहा असं डोळ्यांनीच तिला सांगतो. ते दागिने सोनाराकडे दिले होते, तुला आठवत नाही का गं? तेव्हा ती घाबरते, गडबडते. आता त्याचे एवढे मोठे डोळे पाहून तिला ते कबूल करावं लागतं, हो हो आठवलं मला आणि मीच विसरून गेले, म्हणून ती सगळ्यांसमोर कबुली देते.
इकडे महिपत सांगत असतो बिल्डरला, तुम्ही तुमच्या वस्तू सांभाळून ठेवत नाही, तुम्हाला माहितीसुद्धा नाही तुमची एकदम महत्त्वाची गोष्ट कुठे आहे आणि कुठे नाही. तेव्हा तो बिल्डर म्हणतो, विषय बदलायचे नाही, आधी महत्त्वाचा विषय म्हणजे मला माझे सगळे पैसे लवकरात लवकर पूर्ण वापस पाहिजे, नाहीतर हप्ता तरी पाहिजे. तेव्हा महिपत म्हणतो, बरं हप्त्या हप्ता म्हणून मी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट देतो. आता ती महत्त्वाची गोष्ट काय म्हटल्यानंतर तो जातो जिन्याखालून छोट्याशा मुलाला घेऊन कडेवर येतो. हा घ्या तुमचा हप्ता. आता हप्ता म्हटल्यानंतर त्या मुलाकडे तो बिल्डर पाहू लागतो आणि हा इथे कसा आला म्हणून विचारू लागतो. तेव्हा महिपत म्हणतो, तुम्हाला तुमच्या वस्तू कुठे आहे ते तर माहिती हवं ना, तुमचा मुलगा शाळेत जातो, तिथून घरी पोचतो की नाही ते अगोदर बघायचं. उठले की लगेच पैसे कमवायचे पैसे कमवायचे एवढंच तुम्हाला दिसतं. पैशांशिवाय तुम्हाला तुमच्या घरातली माणसं कुठे आहे कशी आहे तेही माहीत नसतं. फक्त पैसा एक पैसा, पैसा दुने पैसा, एवढंच जग नसतं. आपल्या महत्त्वाच्या गोष्टी सांभाळून ठेवायच्या, अशी धमकी महिपत त्या बिल्डरला देऊ लागतो. इकडे सुमन सगळ्यांसमोर मान्य करते की माझ्याजवळ चूक झाली आणि रविराजलाही सांगते, मी विसरून गेले भाऊजी, माझी खरंच मोठी चूक झाली. तेव्हा रविराज म्हणतो, जाऊ दे आता, टेन्शन घेऊ नको, मिळाले ना आता आपले दागिने, काही हरकत नाही, होतं असं कधी कधी कामाच्या गडबडीमध्ये. तेव्हा नागराज सांगतो, आज मी तुमच्या सगळ्यांचे कपडे घेऊन आलो आहे, तुम्हाला सगळ्यांना इथे राहायचं असेल ना, बघ मी बॅग भरूनच आणली. पण लगेचच सुमन म्हणते, अहो नको इथे आता भरपूर दिवस झाला, वेळ झाला आहे, आता आपल्याला घरी जायला हवं. आणि लगेच रविराजलाही म्हणते, आपण वहिनीला घरी घेऊन जायचं का, त्यांच्या घरी त्यांना सगळ्या गोष्टी पुन्हा पहिल्यासारख्या आठवतील. आजी मात्र म्हणते, ती खूप बिथरलेली आहे, आत्ता तिला तिच्या माहेरी जास्त गरज आहे राहण्याची, तिला इथेच राहू द्या. आणि ती आजीच खूप बिथरते, तुम्हाला जर बिथरल्यानंतर सावरता आली नाही, तिचं मन राखता नाही आलं तर काय कराल तुम्ही? तेव्हा ती म्हणते, हो हेही खरं आहे म्हणा, पण मला तरी जायलाच हवं, कारण हे एकटेच घरी आणि घराची काळजी घ्यायला हवी ना, असं म्हणत ती म्हणते, आम्ही निघू. पण नागराज म्हणतो, दादा तू काय करतो, तुझे कपडे सगळे आणले मी, आम्ही दोघं वाटलं तर जाऊ घरी, तुम्ही राहा इथे. आणि सुमनलाही तो म्हणतो, जर तुलाही राहायचं असेल तर तूही राहा, माझी काय हरकत नाही, मी ॲडजस्ट करून घेईल. पण तो म्हणतो, ती म्हणते की नाही नाही, मी नाही येऊ राहू शकणार, मला घरी जायला हवं, यांचीही काळजी घ्यायला हवी, घराकडे पाहायचं आहे. तेव्हा मात्र आजी म्हणते, तन्वी आणि रविराज तुम्ही दोघेजण इथेच राहा, कारण तिच्या आठवणीच्या गोष्टीमध्ये तुम्हीही आहेत, तिला हळूहळू जेव्हा आठवेल तेव्हा तुम्हीही तिला आठवायला हवे ना, म्हणून तुम्ही इथेच राहा, तुम्ही थोडे दिवस जाऊ नका. असं म्हटल्यानंतर तन्वीची तर चांदीच चांदी, तिला अर्जुनसोबत राहायला भेटते ना, ती तर लगेच खुश. रविराज थोडे आडेवेडे घेत असतात, राहू की नको, कसं वाटतं इथे राहायला. पण नागराज सांगतो, दादा तू खरंच इथे राहा, म्हणजे वहिनीला सोबत होईल, वहिनीला आठवण येण्यात मदत करू शक शकशील तू. आणि सुमनही म्हणते, ठीक आहे मग तुम्ही राहा, पण आम्ही जातो हां आता, असं म्हणत येत राहीन मी अधूनमधून, असं म्हणत ती तिथून सगळ्यांचा निरोप घेते. मग नागराज आणि ती निघून जाते. ते सगळे निघून गेल्यानंतर सगळेजण आपापल्या कामाला लागतात. सायली म्हणते, आई मी स्वयंपाकाचं बघते, पुढे काय करायचं. इकडे मात्र अर्जुनला लगेच आठवतं की मी ती एकदम महत्त्वाची गोष्ट सायलीला सांगितलीच नाही रात्री त्याच्या रूममध्ये प्रिया आली होती, हे त्याला सायलीला सांगायचं असतं. आता तो सायलीच्या मागे मागे लगेच दुडू दुडू धावू लागतो. अहो ऐका ना, मला काय सांगायचं आहे. आणि ती म्हणते सांगा ना काय सांगायचं आहे. सगळेजण त्या दोघांकडे पाहू लागतात, अक्षरशः काय करताय म्हणून सगळे त्या त्याच्याकडेच पाहत असतात. बायकोच्या मागे मागे करायला याला कंटाळा कसं येत नाही असं प्रताप म्हणू लागतो. रविराजच्यासाठी हे नवीनच दृश दृश्य आहे, पण या घरात रोज असंच होतं. सायली पुढे पुढे, अर्जुन तिच्या मागे मागे, सगळ्यांना पाहिजे सवय आहेच. आणि मग सायली म्हणते मी प्रतिमाला नाश्ता देऊन येते, आईंना सांगून ती निघून जाते. तो तिच्या मागे मागे जात असतो. ती निघून गेल्यानंतर तो पुन्हा तिथेच थांबतो, पण त्याला एकदम महत्त्वाची गोष्ट तिला सांगायची आहे, पण ती ऐकायलाच तयार नाही, वेळच नसतो तिच्याकडे, अशी कशी ही, म्हणून तो तिथेच उभा राहतो. इकडे मात्र महिपत बिल्डरला धमकी देत असतो, तुम्ही तुमची महत्त्वाच्या वस्तू जपून ठेवायच्या आणि तुमचे पैसे मी द्यायला नकार दिलेला नाही, पण मी ती आश्रमची जागा होती तिच्यावर जमिनीवर मी बिल्डिंग बांधून तुम्हाला पैसे वापस करणार होतो, पण तुम्ही पाहताच आहे त्याच्यामध्ये इतका गडबड गोंधळ चालला आहे, त्याच्यामुळे थोडा वेळ होतोय, तुम्ही सहन करायला हवं आणि मी तुम्हाला मा तुमचे पैसे देणार आहे, पण माझ्या डोक्यावर बसायचं नाही, तुम्हाला तुमच्या पैशाशी मतलब, इतका दिवस वेळ काढला ना, अजून थोडं काढा, तुम्हाला तुमचे पैसे मी नक्की परत करेल, नाही तर मग तुमचे घरचे माणसं बघा तुम्हाला भेटताय का, अशी धमकी देत ते त्यांच्या नातवाला परत करतात. बिल्डर घाबरतात आणि मग तिथून ते आपल्या नातवाला घेऊन जायला निघतात. तेव्हा महिपत त्या बाळाला म्हणतो, हे बघ तू ना माझ्या मला भेटायला पुन्हा कधी यायचं असेल तर सरळ निघून यायचं, मी तुझ्यासाठी इथे हमखास आहे, माझा बालमित्र आहेस ना तू, असं म्हणत त्याला तो निरोप देतो. बिल्डर त्याच्या मुलाला घेऊन निघून जातो. साक्षी मात्र तिच्या बापाचं कौतुक करत म्हणते, वा अण्णा, तुमच्या डोक्यातल्या कल्पनाचा खरंच अंदाजच येत नाही, खूप छान आबा अण्णा, खरंच तुम्ही जी युक्ती लावली आहे त्याच्यामुळे आता आपल्या गळ्यातला हा जो फास होता ना बावीस कोटीचा, हा थोडा निघून गेला आहे. आता आपल्याला आश्रम केसकडे लक्ष द्यायला हवं, लवकरात लवकर ती केस कशी संपेल आणि तिथे जमिनीवर बिल्डिंग कधी बनेल हे पाहायला हवं. पुढे आपल्याला असं पाहायला मिळतं, सायली नाश्ता देऊन किचनमध्ये परत येते. आवराआवरी तिची सुरू असते, तिला स्वयंपाकाची तयारी करायची असते. अर्जुन तिच्या मागे मागे दुडूदुडू पळत असतो, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं. पण सायली त्याला सारखी म्हणत असते, सांगा ना काय सांगायचं, सांगा ना काय सांगायचं, पण सारखं कोणी कोण तिथे येत असतं, त्याचं सांगणं राहूनच जातं. तिच्या मागे मागे तो जात असताना ती पुढे पुढे जात असते आणि आई कल्पनाला विचारते, मी स्वयंपाक काय बनवू, तर म्हणते काहीही बनव पण गोडाचं नक्की बनव आज, असं कल्पना सायलीला सांगते. आणि स्वयंपाक करायला सायली पुन्हा किचनमध्ये येते. परत तिच्या मागे मागे अर्जुन येतो आणि मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, महत्त्वाचं आहे, ऐका ना. तितक्यात तिथे प्रिया किचनमध्ये येऊन बसते खुर्ची घेऊन आणि ती त्या दोघांकडेच पाहत असते. आता प्रिया त्याच्याकडे पाहते म्हटल्यानंतर तो लगेच विषय टाळतो, कारण त्याला सांगता येत नाही तिच्यासमोर. आणि ती बघते की हा प्रिया आल्यानंतर लगेच एवढा चेंज कसा झाला आणि लगेच त्याच्या आवाजात फरक पडला. मला तुम्हाला काहीच सांगायचं नाही. ती जेव्हा म्हणते ना काय सांगायचं आहे, मग त्याचा ॲटिट्यूड बदलून जातो आणि तो प्रियाकडे पाहून गोड गोड हसतो, गुलूगुलू पाहतो काय ते पाहून मात्र सायलीचा संताप होतो. म्हणजे आता इथून पुढे प्रियाच्या मूडनुसार आम्ही वागायचं, म्हणजे माझ्याशी आता हे नीट बोलणारही नाही, नाटकाच्या नावाखाली मी यांचं असलं वागणं सहन करून घेणार नाही असं म्हणत आता मीही यांच्याशी बोलणारच नाही असं सायली ठरवते. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी रोजप्रमाणे सायलीने कॉफी द्यायला हवी ना, पण आज प्रियाने त्याला कॉफी दिली आणि त्याला म्हण म्हणते कशी, अर्जुन हे घे तुझी फेवरेट कॉफी. आता असं म्हणत ती त्याला कॉफी देते आणि तो लगेच घेऊन प्यायलाही लागतो. सायलीचा संताप होतो, मी बोलत नाही, मी कॉफी देत नाही तर यांनी दुसऱ्याच्या हातून का प्यायची, मी बायको आहे ना. मग तो थोड्या वेळाने नाश्ता करण्यासाठी आवाज देतो, बायको मला भूक लागली आहे, मला नाश्ता दे. तेव्हा ती कप घेऊन येते आणि देते त्याला कॉफी आणि त्याला सांगते, हा घ्या तुमचा फेवरेट कॉफीचा कप. असं म्हणत त्याला ती कॉफी देते नाश्ता न देता. त्याच्यात काहीच लक्ष देत नाही. दिवस गेला, रात्र झाली आणि तो जेव्हा सायलीला हाक मारतो, सायली माझं एक काम आहे. सायली काही न पाहता तोऱ्या तोऱ्यात येते आणि त्याच्यासमोर त्याचा कॉफीचा मग देत म्हणते, ही घ्या तुमची कॉफी, फेवरेट कॉफी. असं म्हणत तुमची अतिप्रिय अशी कॉफी तुमच्यासाठी मी आणली आहे. झोपायच्या वेळेलाही तो तिला काहीतरी सांगायचं म्हणून हाक मारतो, तर ती लगेच त्याच्यासमोर तो कॉफीचा कप पुढे करते आणि त्याला म्हणते, अहो ही घ्या तुमची फेवरेट प्रिय कॉफी. असं म्हणत तो पुन्हा त्या दोघांमध्ये तिथेच ती गोष्ट राहून जाते. पुढे जे काय होईल ते खरंच पाहणं खूपच महत्त्वाचं ठरणार. ते पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन video, ट्विस्ट सगळं काही तुम्हाला लवकरात लवकर पाहायला मिळतील. चला तर मग आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.